Hello friends, welcome back. Friends, आज आपण बनवणार आहोत हादग्याच्या फुलांची भाजी. हे फुलं भाजीवाल्यांकडे इझिली भेटतात. यामध्ये दोन प्रकार असतात, एक असे हे पिंक पाकळ्या असलेले आणि यात थोडे येल्लो पाकळ्या असलेले पण असतात. तर ह्याची भाजी कशी बनवायची याची रेसिपी आपण सुरू करूया. तर फ्रेंड्स, सर्वात पहिले ह्या फुलांना खूप छान असं स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर ह्या फुलाच्या आतमध्ये हे जे पराग असतात, हे ही जी दांडी असते ही आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर याचा जे देठ आहे, हे जे ग्रीन कलरचं आहे, हे सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली भाजी कळवट नको व्हायला, म्हणून त्याच्यासाठी आपण हे कट करून घेणार आहोत. आणि हे जे पराग आहेत हे पण काढून घेणार आहोत, याच्यामुळे भाजी कळवट होते. तर आता आपण भाजी पहिले साफ करून घेऊया आणि मग कट करून घेऊया. तर फ्रेंड्स, सर्वात पहिले मी थोडं बेसन भाजून घेणार आहे. याचा कच्चापणा म्हणजे जो उग्रपणा असतो तो थोडासा आपण भाजून कमी करून घेऊया. यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते, म्हणून मी बेसनचा यूज करते. तर आपलं बेसन ऑलमोस्ट भाजून झालं आहे. आपल्याला बेसन खूप असं लालसर नाही करायचं आहे, फक्त त्याचा कच्चापणा आपल्याला घालवायचा आहे. त्यामुळे कसं आहे ना, भाजी चिकट होत नाही जर आपण त्याला थोडंसं भाजून घेतलं तर. म्हणून मी बेसन भाजून घेतलं आहे. कोणी कोणी ह्या भाजीमध्ये बेसनच्या ऐवजी मुगाची डाळही टाकतं. तर फ्रेंड्स, आत्ता आपण भाजीच्या फोडणीची तयारी करून घेऊया. मी इथं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आपलं गरम झालंय, त्यात मी सर्वात पहिले घालणार आहे जिरं, हिंग, लसूण, त्यानंतर मी घालणार आहे कांदा. कांदा छान फ्राय होत आला आहे. आता आपण यात घालणार आहोत कढीपत्ता, घालणार आहे टमाटे. तर फ्रेंड्स, टमाटे खूप छान शिजले, खूप छान नरम झाले आहेत. आता आपण यामध्ये घालून घेऊया मसाले.
फ्रेंड्स, हादग्याची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, ते करत नाहीत, खात नाहीत, पण हादग्याची भाजी ही संधिवातासाठी खूप चांगली असते. त्याचप्रमाणे ज्यांना पित्ताचा त्रास होत असेल त्यांच्यासाठी ही अतिउत्तम आहे. तर आणि सगळ्यात मेन म्हणजे ही आयुर्वेदिक भाजी असल्यामुळे तुम्ही रेग्युलर नाही पण एकदा तरी ही भाजी महिन्यातून बनवलीच पाहिजे, ज्यामुळे आपल्याला त्यातले सगळे सत्व आपल्या खाण्यातून भेटतील. तर आता मी यामध्ये हळद आणि लाल तिखट घालून घेतलं आहे. आता आपण यात बेसन जे आपण भाजून घेतलं होतं सर्वात अगोदर ते घालून घेऊया. आता बेसन भाजून घेतल्यामुळे आपल्याला याच्यामध्ये जास्त वेळ भाजण्याची गरज नाहीये आणि बेसन असं जास्त चिकटही होणार नाही, भाजी आपली खूप छान अशी मोकळी होणार आहे. म्हणून आपण सर्वात अगोदर बेसन भाजून घेतलं आहे. यात मी घालणार आहे कोथिंबीर. कोथिंबीर मला फोडणीतच घालायला आवडते, त्यामुळे छान असा स्मेल येतो भाजीला. आता यात आपण घालून घेणार आहोत हादग्याची फुलं, जे मी स्वच्छ धुवून त्याचे पराग काढून त्यांना कापून घेतले बारीक. तर आपण हे आता यात घालून घेऊया. ही भाजी प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी आहे. मला ही अशीच आवडते बेसन घालून. बरेच जण फक्त मुगाची डाळ घालतात, तर कोणी कोणी काहीही घालत नाही बेसन किंवा मुगाची डाळ, फक्त कांदा लसूण टमाट्याची फोडणी घालतात. ते प्रत्येकाची आवड असते. मला अशी आवडते म्हणून मी अशी बनवली आहे. तुम्हीही एक वेळा अशी बनवून बघा, तुम्हालाही नक्की भाजी ह्या पद्धतीने नक्की आवडेल. आता आपण ह्या भाजीला थोडं शिजवून घेऊया. आपण चवीनुसार यात आता मीठ घालून घेऊया.
आहा, मस्तपैकी पाच सहा मिनटं ही आपण वाफून घेतलेली आहे. आपली भाजी रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता आहात. इतकी टेस्टी बनते की कोणाला वाटणारही नाही की हा आदग्याची भाजी आहे. तर नक्की एक वेळा ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.